नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत करतो Dipu Munde चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कोरेगावच्या हिंदकेसरी पारंपरिक मैदानामध्ये. तर मित्रांनो, इथे कोणकोणते नंदी आलेले आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, समोरच बघा, सप्त हिंदकेसरी रायफल आणि सिकंदर हे देखील कोरेगावच्या मैदानामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, समोर बघू तुम्ही मोठ्या मैदानाचा मोठा वस्तास सप्त हिंदकेसरी 8181 रायफल हा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, समोर बघूया तुम्ही 8181 सिकंदर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय नाव?
सुनील.
कुठून आले?
बत्तीशराव वाकुल.
दादा, आज कोरेगावचं मैदान म्हणजे पारंपरिक आणि मानाचं मैदान, कसं काय आजचं नियोजन मैदानामध्ये?
हां. नियोजन काय करेक्टच आहे.
करतेच आहे का?
हां.
कुठं कुठल्या मैदानामध्ये फायनल राहिले काही?
रुस्तमी हिंद केसरी राहिला आहे, परत मुख्यमंत्री केसरी राहिला.
हां, म्हणजे चांगल्या चांगल्या मैदानामध्ये फायनल राहिले, म्हणजे आजचं नियोजन पण एकदम चांगलं केलं आहे.
हो हो, राहिला. होय होय.
ठीक आहे, तुम्हाला best of luck.
Thank you.
नमस्कार बाबूदा.
नमस्कार.
बाबूदा, कधी आले?
मी आत्ताच आलो, एक अर्धा तास झाला.
बाबूदा, आज एक मानाचा आणि एक चांगला मैदान कोरेगाव हिंदकेसरी, कसं काय आजच्या मैदानामध्ये हरण्याचं नियोजन?
ना मैदानाला बैल आपला मुंबईलाच होता, परंतु हे लास्टचाच मैदान बोलला तर चालतं, म्हणजे एकदम मानाचा.
हां.
जसा पुसेगाव, पुसेगावच्या नंतर मे महिन्यातलं मैदान असतं आपलं कोरेगाव. त्या मैदानाची एक आतुरता होती आणि त्या आतुरते वाटे मुंबईवरून बैल इकडे आणला आज कोरेगाव.
कधी आला बैल इकडं?
बैल काल सकाळी आला होता.
काल सकाळी आला का? एक चांगलं नियोजन झाले का आज?
हो, नियोजन चांगलं आहे, चांगलं बैलही चांगला आहे.
ठीक आहे आता, best of luck.
Thank you.
मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये महाराज देखील दाखल झालेला आहे. नमस्कार दादा.
बोला, नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
सोमनाथ लवटे.
कुठून आले?
आम्ही बुलढाणा.
बुलढाणाहून आले. कधी आले?
आम्ही 2 दिवस झाले.
2 दिवस झाले. आपल्या नंदीचं काय नाव आहे?
रायफल.
कसं काय फायनलचं वगैरे खूप त्याच्यावरती आहे, कुठे कुठे बसले फायनलला?
नाझरे, जेजुरी साईड.
ना हां का. तर आजचं कसं काय नियोजन, कोणासोबत पळणार आहे काय?
नाही, आज नाही पडणार. आज हे शिवशंभू पडणार आज.
शिवशंभू पळणार आहे का? आणि तुमच्या पाठीमागे आहे तो?
शिवशंभू.
तोच आहे का? तो कोणासोबत पळणार आहे?
काशी. तो काशी.
काय सोबत पळणार आहे का?
हां.
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक दादा.
हा, नमस्कार.
दादा, तुमचं काय नाव?
SK driver Nimsakar.
दादा, आज डमरूला देखील मैदानामध्ये घेऊन आले, कसं काय आजचं नियोजन?
हा, आजचं नियोजन चांगलंच आहे.
चांगलंच आहे का? आतापर्यंत किती वेळा डमरू आपला फायनलमध्ये बसले?
एक 5-6 वेळा राहिला आहे.
हां का. आज एक पारंपरिक आणि मानाचं मैदान आहे, काय सांगाल या मैदानाबद्दल?
हां, ते आमचा सातारा रोडचा वकीलच आहे त्याच्यासोबत आज. ती गाडी इथं 2-3 मैदान राहिलेली आहे.
म्हणजे याचं एक चांगलं नियोजन करून आले.
हां,
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
शुभम चव्हाण.
कुठून आले?
खळवे.
आपल्या नंदीचं काय नाव आहे?
वादळ.
कसं काय आजचं वादलचं नियोजन?
हाय, मुंबईचा बैल आहे, रायफल.
रायफलसोबत पळणार आहे. कसं काय आता कुठे कुठे फायनल काय राहिले?
फायनल त्या दिवशी काजळा केला.
हां का? किती नंबर झाला?
4 नंबर झाला.
4 नंबर झाला का? आज एक पारंपरिक कोरेगावचं मैदान आहे, काय सांगाल या मैदानाविषयी?
चांगला आहे मैदान, एक नंबर मैदान आहे.
हां का? कधी आले तुम्ही आज?
आत्ता झाली जस्ट.
हां का? ठीक आहे, तुम्हाला best of luck.
Thank you, thank you.
का मित्रा, काय नाव तुझं?
नमस्कार. गणेश पुजारी, पुसेगाव, छत्रपती संभाजीनगरचे बैल आहेत.
कुठून आले? पुसेगाववरून आले का? हां का? काय नाव आहे याचं?
त्याचं सुंदर.
आणि त्याचं अर्जुन.
अर्जुन.
कसं काय, कोणासोबत बोलणार आहे?
हा पुसेगावच्या बापूंच्या पक्षाबर आहे.
आणि हा?
हा अक्षय चव्हाण नेरच्या राजाबर आहे.
हां का? नाही, चांगलं नियोजन झालं आहे.
हां, चांगलं नियोजन.
याच्या आधी कुठे राहिले की फायनल वगैरे?
आता ह्याला गारोडच्या मैदानात फायनल राहिला आहे.
हां का? कोणासोबत होता?
बापूंच्या पक्षाबरोबर.
मग तीच गाडी पळवते का?
हां, तीच गाडी पळणार आहे.
कशी गाडी पळवते ती?
गाडी चांगली पळते.
चांगली बोलते ना?
हां.
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
हां.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय नाव तुमचं?
वैभव.
कुठून आलेत?
32 शिराळा, बेंदारवाडी.
हां का? कधी आले इकडे?
एक तास झाला आलो.
हां का? दादा, आज आपल्या काय नाव आहे?
सर्किट.
सर्किट. कोणासोबत पण आहे सर्किट आज?
आज ते वैभव ड्रायव्हरने केला आहे पायरा, वैभव ड्रायव्हर कर्मा आहे.
हां का? दादा, याच्या अगोदर सर्किट कुठे कुठे फायनल राहिले, काय सांगाल का?
हा आजकडे आमच्याकडे राहतो सेकंदला, ते राहतो एक नंबर करतो, परत चोराला राहिला आहे.
हां का?
हो.
किती जाते आहे?
आता दुसरा आहे.
दुसरा आहे का? ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
हां.